कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
चार दिवसांपूर्वी रत्नागिरी जिल्ह्यातील काही भागात पडलेल्या पावसामुळे शेतीचे आणि महावितरण विभागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असल्याची माहिती जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी दिली आहे.
आपण हे जे आहे ते जून एक पासून आपण नॉर्मली कन्सिडर करतो, म्हणजे ऍक्च्युअल मान्सून सीझन आपण कन्सिडर करतोय. पण आपल्याला माहिती आहे की यावर्षी मान्सून सतरा पासून जे आहे आपल्या जिल्ह्यामध्ये पाऊस विविध ठिकाणी लांजा, चिपळूण या ठिकाणी सुरू झालेली आहे. तो आता असं आहे की तीन हजार तीनशे चौसष्ट एम एम पैकी एकोणचाळीस म्हणजे थर्टी नाईन पॉईंट फाईव्ह, ठीक आहे, एकोणचाळीस एम एम जे आहे ते आपल्या जिल्ह्यामध्ये पाऊस आतापर्यंत झालेला आहे. मी जिल्ह्याच्या सरासरी सांगतोय आणि तहसील निहाय जे आहे आम्ही आकडे वेगळे आपल्याला इश्यू करतो. आपण शेती नुकसानचं बघितलेलं आहे, तर शेती नुकसानचं जे आहे ते twenty nine point six four हेक्टरचं नुकसान झालेलं आहे जिल्ह्यामध्ये. तो यांच्या सुद्धा पालकमंत्री महोदयांनी आढावा घेतलेला आहे. तहसील निहाय जे आहे यांचे आकडे क्रॉप लॉसचे आणि रेनफॉल जे आहे त्यांचे आकडे आम्ही तुम्हाला इश्यू करतो. आता एक एक मोठा इश्यू जे आपल्या समोर आलेला आहे ते आहे वीज कनेक्शनचा एक मोठा इश्यू आपल्या समोर आलेला आहे. तो यामध्ये दोन सबस्टेशन जे आहे ते दोन सबस्टेशन्स, एक तुरंबाव एक सबस्टेशन होता आणि एक सावर्डे असा आहे. ते दोन सबस्टेशन डाऊन झाले होते आणि या परिसराचे जे सर्व वीज जे कनेक्शन्स आणि जे कन्झ्युमर कनेक्शन्स होते ते सगळे डाऊन झाले होते. सो इथे सावर्ड्याचं जे आहे ते युद्ध पातळीवर काल संध्याकाळी, काल रात्री हे अप करण्यात आलेलं आहे. आता हे सबस्टेशन सुरू आहे आणि तुरंबाव जे आहे हे आज सकाळी सात वाजता जे आहे ते सुद्धा आपण सुरू केलेलं आहे, ते ऑन झालेलं आहे. आता या व्यतिरिक्त महत्वाचं जे आहे ते एक लांजामध्ये होतं की लांजाचे परवा रात्रीपासून ते बंद होतात. तो काल संध्याकाळी हे सगळे जे इकडचे जे कनेक्शन्स आहे ते आपण अप केलेलं आहे. आता <clears throat> कुठे कुठे नुकसान झालेलं आहे मी ते सांगतो. सादिये पिरंडवणे असा एक आहे, इथे एल टी पाच हे झाले होते, नुकसान झाले होते, यांना रिस्टोर आज केलेलं आहे. <clears throat> उरीमध्ये हा हा हे आज होणार आहे, today restore to be done today. उरीमध्ये DP structure plus चार पोल्सचं नुकसान झालं आहे. जाकादेवी इथे पाच एस टी इथे इश्यू झालेला आहे, हे सुद्धा आज अप अप होतील. शीळ इथे आज दुपारीपर्यंत होतील.
बासानी फीडर हे आहे, इथे पन्नास पर्सेंट रिस्टोरेशन झालेलं आहे. आणि सावर्ड्याच्या मी ऑलरेडी सांगितलेलं आहे, जे सबस्टेशन आहे थर्टी थ्री के व्ही सात पोल्स, अकरा के व्हीचे सोळा पोल्स आणि एल टी ट्वेंटी वन असं आहे. तो आपण टोटल जिल्ह्याचं बघितलं, टोटल जे पोल्स आहे ते तीनशेचे चारशे पोल्स नुकसान झालेले आहे, साडेतीनशेचे चारशे पोल्स. तो यापैकी फक्त एकशे बत्तीस पोल्स बॅलन्स राहिलेले आहे, म्हणजे जवळपास दोनशे प्लस आपण पोल्स आपण रिॲक्टिवेट केलेले आहे. आणि जे टोटल कन्झ्युमर्स आहेत ज्यांना यांच्या नुकसान झालेलं आहे ते एकवीस हजार आठशे पाच इतकी कन्झ्युमर्स बाधित झालेले आहे या पूर्ण जे नुकसान झाल्यामुळे काल आणि परवाच्या दिवशीच्या. आणि टोटल लॉस जे आहे ते वीज विभागला ते दीड कोटी रुपयाच्या नुकसान यामध्ये झालेलं आहे. तो आता हे आहे बेसिक इलेक्ट्रिसिटी विभागचे इन्फॉर्मेशन.
रत्नागिरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी महत्त्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही लावण्याबाबत आणि आपत्ती निवारण या विषयावर बैठक घेण्यात येणार असल्याचे सांगितले.
आपले जे शहर आहे चिपळूण, दापोली, राजापूर, खेड असं जे मेन शहर आहे, या सगळे सीसीटी सीसीटीव्ही द्वारे पोलीस कंट्रोल रूम जे आहे तिथे जोडू शकते का असा एक प्रपोजल पालकमंत्री महोदयांनी सांगितलेला आहे. सो यांच्यासाठी सुद्धा आम्ही आज स्टडी स्टडी रिपोर्ट आम्ही आज मागवलेला आहे की कुठे कुठे स्पॉट्समध्ये हे कॅमेराज सेंट्रली पोलीस विभागचे जे कंट्रोल रूम आहे, आपले सीसीटीव्ही कॅमेराजचे जे आपण बघितलं असेल कंट्रोल रूम, त्यांना जोडण्याचा एक आम्ही इमिडिएटली प्लॅन करतोय. या व्यतिरिक्त बीएमसी मध्ये जे कंट्रोल रूम आहे आणि special economic zone special economic zone SEEPZ जी आहे जेम्स अँड ज्वेलरीच्या, त्यांच्या जे कंट्रोल रूम आहे ते सुद्धा स्टडी करण्याच्या आम्ही आज सीईओ यांना नोडल ऑफिसर नेमलेले आहे आणि ते एकतीस मे पर्यंत त्यांचे स्टडी करून ते मॉडेल आम्ही इथे रिप्लिकेट करण्याच्या एक आमच्या एक प्लॅनिंग आहे. सो हे सुद्धा आम्ही एकतीसच्या पूर्वी व्हिजिट करायच्या, म्हणजे ऑफकोर्स ईसीआय चे परमिशन घेऊन तिथे जाऊन व्हिजिट करून त्यांचे प्रेझेंटेशन आम्ही पालकमंत्री महोदयांच्या समोर आम्ही हे देणार आहे. त्यानंतर जे आहे, जसं पालकमंत्री साहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे, ते एकोणतीस मे रोजी सकाळी दापोलीला डिझास्टर मॅनेजमेंटच्या मीटिंग होणार आहे. त्यानंतर चिपळूणमध्ये होणार आहे.
आणि चिपळूणमध्ये चिपळूण आणि खेडच्या दोघांच्या एकत्रित होणार आहे आणि त्यानंतर रत्नागिरीच्या होणार आहे. आणि त्यानंतर जे आहे मे बी तीस मे रोजी राजापूरच्या बैठक आयोजित होतील. तो असं नियोजन आहे. सो हे ओव्हरऑल हे बेसिक इन्फॉर्मेशन आहे.
दरम्यान लवकरच सुरू होणाऱ्या पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी इतर प्रमुख अधिकाऱ्यांसमवेत मुंबई गोवा महामार्ग आणि मिऱ्या कोल्हापूर नागपूर महामार्गावर सुरू असलेल्या कामाची पाहणी केली आणि नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याबाबत ठेकेदाराला सूचनाही केल्या.
आमच्या समोर दोन तीन महत्त्वाचे विषय आमच्या समोर आलेले आहे. आता आपण मागच्या एक महिन्याच्या कालखंड बघितला तर त्यामध्ये लहान बाळ जे आहे, सुट्टीच्या वेळी दोन लहान बाळ शील धरणावर गेले होते आणि त्यांच्या दुर्दैवाने मृत्यू झालेला आहे. आणि आता आपण तीन दिवस पूर्वीच्या बघितलं, खेड तालुक्यामध्ये सुद्धा एक पाच विद्यार्थी ते नदी पोहायला गेले होते नदीच्या जवळ आणि त्यापैकी सुद्धा काही डेथ्स झालेले आहेत. तो आमच्या हे जे आहे की हे जे जबाबदारी आहे ते पालक आणि तिकडचे तलाठी, ग्रामसेवक, ऑलरेडी तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी मार्फत आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की या विषयांसंदर्भात प्रिव्हेंटिव्ह आणि प्रिकॉशनरी मेजर्स काय करायला पाहिजे हे आम्ही सूचित केलेले आहे. आणि यामध्ये मोठा रिस्पॉन्सिबिलिटी जे आहे ते बालकांचे किंवा विद्यार्थ्यांचे आई वडील आणि त्या त्या गावचे किंवा त्या त्या ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आणि तलाठी. हे थोडं आपण एक दहा मिनिट चर्चा केली तो डेफिनेटली यामध्ये आपल्याला खूप चांगला रिझल्ट दिसेल आणि असा काही इश्यू किंवा असा काही इन्सिडेंट होणार नाही. आणि दुसरा आहे की आपले जे वापरून सोडलेले जे मायनिंग क्षेत्र आहे तिथे पावसाळ्याच्या वेळी पा पाणी भरून ते सुद्धा एक विहिरीसारखा सिच्युएशन होतोय. तिथे सुद्धा माझे सर्व नागरिक असू द्या किंवा विद्यार्थी बालक असू द्या, त्यांना विनंती आहे की ते खूप रिस्की झोन्स असतात आणि तिथे सुद्धा नाही जायला पाहिजे आणि प्रत्येकाचे त्यांचे जे तब्येत आहे त्यांची काळजी घ्यायला पाहिजे. दुसरा असा इन्स्ट्रक्शन दिलेला आहे आज की जे बीचवर किंवा जे शेतीमध्ये शेती शेतीच्या कामासाठी जातात तर त्यांना आम्ही आज एक आमच्या जिल्हा माहिती अधिकारी मार्फत आम्ही एक डिटेल्ड माहिती देतोय की काय प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स घ्यायला पाहिजे. उदाहरण, शेतीमध्ये शेतकरी शेतीच्या कामासाठी जातो because आता खरीपचा सीझन सुरू होत आहे, तर त्यामध्ये सडनली वीज वीज पडणे हे एक मोठा एक इश्यू आहे. तर त्यासाठी काय सुरक्षा उपाययोजना आहे, ते असा जे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आहे ते सगळे प्रॉपरली एक सोपा पद्धतीने लोकांना इझिली समजू शकतो. त्या अनुषंगाने हे सगळे जे उपाययोजना आहे ते आज आम्ही इश्यू करणार आहे. आणि हे प्रत्येक गाव पातळीवरचे जे आमचे महसूल किंवा पोलीस पाटील किंवा ग्रामसेवक, तलाठी, मंडल अधिकारी त्यांना सुद्धा सूचित करतो की ते सुद्धा हे विषय कमीत कमी एक अर्धा तास ग्रामसभासारखा सर्वांना बोलवून त्यामध्ये चर्चा केल्या की आपल्याला खूप चांगला रिझल्ट यामध्ये दिसेल.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.